आता
आम्ही सकाळ तीन वाजेपासून तेच सांगत होतो, शासनाच्या प्रतिनिधींनी इथे यावं, आमच्याशी चर्चा कराव्या आणि चर्चा केल्यानंतर आम्ही एवढा ताठरपणा घेणार येत नाही. आम्ही शिक्षक आहोत, कारण हे आमचे सर्व गुरुजन आहेत. परंतु माझ्या NASHIK शहराच्या कमिशनर आदरणीय कर्णिक साहेबांना इथे यावं लागलं, त्यांनाही विनंती करावी लागली आणि मग आले. आम्ही चर्चा जी काही असेल ती चर्चा केलेली आहे, परंतु चर्चेतून आमचं समाधान झालं नाही. परंतु उद्याच्याला स्वातंत्र्य दिवस आहे, कारण आम्ही या देशाचे नागरिक आहोत. उद्याच्या स्वातंत्र्य दिनाचा कुठेही अवमान होणार नाही, कारण तो शिक्षकांचा बॅड मेसेज Maharashtra मध्ये नाही तर देशात जाईल. त्यामुळे या तिरंग्याला सॅल्यूट करून आज आलेल्या अधिकारी कमिटी या शिष्टमंडळाचं जरी आम्ही संतुष्ट नसेल, परंतु त्यांना आम्ही विनंती केली आहे की आमचा जरीही स्वातंत्र्य दिवस तुम्ही हिरावून घेतला असेल, शासनाने हिरावून घेतला असेल, तरी ह्या गेटसमोर किंवा आपली इच्छा असेल, तुम्हाला जर आमच्याकडनं काही नुकसान होणार नसेल असं वाटत असेल तर आतमध्ये येण्यासाठी सॅल्यूट देण्यासाठी परवानगी द्या, नसेल तर गेट पुढे उभं राहून तरी आम्हाला सॅल्यूट देण्यासाठी परवानगी द्या, अशी त्यांना आम्ही विनंती केली. परंतु आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या अगदी सोळा ऑगस्टच्या तीन वाजेपर्यंत आमच्या पूर्ण नाही झाल्या. तर आम्ही सांगितले, आम्ही राष्ट्रपिता महात्मा गांधी सुद्धा पुस्तकातून शिकवतो, सुभाषचंद्र बोस सुद्धा शिकवतो, आणि मग जर असं काही होत नसेल तर मूछ पिळून मात्र भगतसिंग आम्हाला दाखवावं लागेल. याचा विसर या Maharashtra शासनाने किंवा आमच्या विभागाने पडू नये. जशी आम्ही ताठर भूमिका लवचिक घेतो, कारण या देशाचा नागरिक शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे, या राज्याचा नागरिक शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे आणि आम्ही तरुण त्याच विचारांचे आहोत. त्यामुळे आमचे विचार काही दुसरे कोणतेही नाही.
आता काय चर्चा झाली?
आता चर्चा झालेली आहे की आम्ही आतापर्यंत माननीय मंत्री महोदय, माननीय कुंभमंत्री, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या चर्चेमध्ये, यांच्या बैठकीमध्ये जे जे आम्हाला आश्वासने मिळाली त्या आश्वासनाचा आपण तिथून जर आपल्याकडे माहिती नसेल तर तिकडे रिपिटेशन ती माहिती घ्यावी आणि आपण या मुलांना आतापर्यंत न्याय का दिला नाही हे त्यांना विचारावं. ह्या प्रकारची चर्चा झाली म्हणून शिष्टमंडळ ती चर्चा, सदरील चर्चा ही वरिष्ठ लेवलला पाठवेल आणि त्याचं उत्तर आम्हाला देणार आहे.
तुम्ही गिरीश महाजनांची देखील भेट.
आदरणीय गिरीश महाजन साहेबांची भेट आम्ही घेणारच आहोत, तो आमचा आग्रह आहे आणि गिरीश महाजन साहेबांचे पालक आहेत, त्यामुळे ते इथे येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आमच्याशी चर्चा करतील.
उद्या सकाळी तुम्ही जाणार आहात ध्वजारोहणाच्या ठिकाणी?
मी मगाशीच सांगितलं, आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे, आम्ही ज्या ठिकाणी ध्वजारोहण असेल त्या ठिकाणी ध्वजाचं कुठे जाऊन गर्दी करणं नक्कीच आम्ही आमचं विभागाचं आणि आम्हाला कुठेतरी आंदोलनाच्या माध्यमातून का होईना एक ज्या मुख्यालयात किंवा ज्या राज्याच्या अंतर्गत आम्ही काम करतो त्याच मुख्यालयामध्ये माझ्या तमाम लाख हजारोच्या संख्येने रोजंदारी कर्मचाऱ्यांना जर त्या मुख्यालयाच्या ध्वजारोहणात कार्यक्रमास उपस्थित राहण्याची संधी मिळते तर ही आनंदाची बाब आहे.
नाही, गिरीश महाजनांची भेट घेण्यासाठी जाणार.
परंतु आम्ही ध्वजारोहण झाल्यानंतर माननीय गिरीशजी महाजन साहेब यांची आताच थोड्या वेळाने पोलीस प्रशासन असेल किंवा इतर NASHIK शहर अध्यक्ष आदरणीय केदार साहेब असतील यांच्या माध्यमातून विनंती करून त्यांची रात्रीच भेट घेण्याची प्रयत्न करणार आहोत किंवा आम्ही सकाळी तरी भेट घेऊया.